सोबतच तत्व के म्हटल्याने हे होणार नाही, त्याचा अनुभवही घ्यावा लागेल. हे महाराजांना अभिप्रेत आहे आणि ते तुम्ही आम्ही करत आहोत. अनेक जंजालांमध्ये अनेक लोक फसलेले आहेत, परंतु महाराजांनी इसेन्स, सार, चोथा ज्याला म्हणतो आपण, ते शुद्ध तत्व तुम्हाला आम्हाला दिलाय. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही तिकडे इकडे तिकडे कुठे भरकटलो नाही. मोसंबीचा रस काढतो तेव्हा त्याचा जो चोथा असतो की नाही, रस काढल्यानंतर तो बाजूला फेकून देतो. तो चोथा बाजूला आणि त्यातला निघालेला मूळ सार म्हणजे सामुदायिक प्रार्थना. तो सार महाराजांनी सांगितलाय. तो कसा, एक हा तत्वाचा भाग आणि दुसरा मुळात हात घातलाय महाराजांनी. गावात गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गाव भंगताची अवदशा येईल देशा. गावाचा मूळ पाया माणूस, देश हा गावाचा अंश, त्यासी करावे धार्मिक. त्याला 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 आधी हाताशी धरलं की त्याला आधी धार्मिक करायचं आहे, सुधारणा तिथून घ्यायच्या आहेत करून. म्हणून महाराज सांगतात की ते मजपासून दूर का पडतात, दूर का पळतात, उद्धराल कळता कळता अरे हो आम्हीही तैसे होतो, सांगा हो कधी नसेल नव्हतो. उद्धराल कळता कळता हळूहळू ते महाराजांना अभिप्रेत आहे आज. आणि याच करिता अशा पद्धतीचे उत्सव, असे कार्यक्रम आपण आयोजित करतो की कुणाच्या वृत्तीत काय बदल होईल त्या निमित्ताने. उत्सवाचा अर्थच तो आहे. माझी खूप इच्छा होती की महाराजांचा मगाशी प्रवचन ऐकायला यावं, परंतु तो कामाच्याही व्यस्ततेमुळे थोडा उशीर झाला. कधी ऐकण्याचा योगही येत नाही नंतर. प्रत्येक जण आपापल्या कामात आणि आपापल्या कार्यक्रमात असतो. आणि ही सगळी मंडळी आम्ही एका ठिकाणी आलो असा योगही येत नाही बऱ्याचदा. उत्सवाचा अर्थच तो आहे, उत आनंद आपण म्हणत नाही. एक उपनिषदामधलं वचन आहे, उत्तिष्ठ जागृत प्राप्य वरांनी बोधता. उठा, जागे व्हा हे अमृत पुत्रांनो. स्वामी विवेकानंद म्हणतात की तो आनंद बाहेर नाहीये, तो आतमध्येच आहे. त्याचं प्रकटीकरण करण्याचं माध्यम हे उत्सव आहे. आनंदाला बाहेरून यावं लागत नाही, तो आतमधून प्रसरतो. तेच आनंदामृत ग्रंथामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात की स्वानंदाचे अमृत ते आत्ममंथने होय प्राप्त, जयाचे जीव प्रशांत सुख दुःखातीत होत असे. तो बाहेरून आणावा लागत नाही, तो उत्सव.
गॅसवर पाणी ठेवलं, भांडं ठेवलं, ते जास्त उकळलं गेलं की वर उतू येतं. खालून वर येणे म्हणजे उत, सव म्हणजे आनंद, तो आतमध्येच आहे. त्याला प्रगटीकरण करण्याचं माध्यम म्हणजे हे उत्सव आहे. आणि त्या माध्यमातून तुम्ही आम्ही एकत्रित येतो. हे महाराजांना अभिप्रेत आहे सामुदायिक प्रार्थनेच्या ही माध्यमातून. पाण्याचं रेणूसूत्र सायंटिफिकली नेम आहे एच टू ओ. हायड्रोजनचे दोन अणू होतं काय, एकत्रित आल्याने होतं काय? एच म्हणजे हायड्रोजनचे दोन अणू, ओ म्हणजे ऑक्सिजनचा एक अणू, या दोघां मिळून एच टू ओ म्हणजे पाणी तयार होतं, ज्याला वॉटर नाव आहे. हायड्रोजनचा विषय असा आहे की दोन विरोधी आहे, तरीही तिसरा निर्माण होणारा कसा येतो तो विरोधी गुणधर्माचा. एच हायड्रोजन, हायड्रोजनचा गुणधर्म असा आहे की तो हवेच्या संपर्कात आला की स्वतः पेटतो. आणि ऑक्सिजनचा गुणधर्म असा आहे की तो पेटायसाठी मदत करतो. दोन्हीही ज्वलंतच, एक पेटतो आणि एक पेटायसाठी मदत करतो. अशा प्रवृत्तीची व्यक्ती एका ठिकाणी आली की दोन विरोधी आहेत, आग लागण्यासाठी दोन्ही मदत करणारे आहेत, परंतु जेव्हा हे एकत्र येतात तेव्हा विझवणारा तयार होतो. या उत्सवांमागचा आणि प्रार्थनेमागचा हा हेतू आहे की तिसरं विझवणारा तयार व्हावा, आग, पाणी. महाराज सांगतात लहर की बरखा या ग्रंथामध्ये की भारी खुशी है आज हमको संत आए गांव में, चारों तरफ है शुद्धता और स्वच्छता सद्भाव में, सज्जन और दुर्जन सब भाई समझकर एक है, सत्संगति का भाव यह जाहिर है और नेक है. ही अपेक्षा महाराजांना आहे. ती सामुदायिक प्रार्थना असो अथवा असे उत्सव असो, त्या माध्यमातून हे कुठंतरी आपापल्या भावभावना एकमेकांविषयी चांगल्या व्हाव्यात, किल्मिश एकमेकांच्या मनातली निघून जावी, कुठंतरी त्या निमित्ताने एकत्रित येता यावं. कबीरदास बाबा सांगतात की कबीरा नाही बोटकी पाणी पीवे ना कोई, और जाए मिले जो गंग से तो गंगो तट होय. नालीचं पाणी वाहत आहे तर त्यात कोणी हात धुत नाही, त्याला पाणी पित नाही. पण ज्यावेळी तो नाला त्या नदीला मिळतो, नदी जाऊन गंगेला मिळते, तेव्हा ते तीर्थ म्हणून आम्ही दुरून जाऊन आणतो घरी. असं या सामुदायिक प्रार्थनेचं महत्व आहे, ते महाराजांना अपेक्षित आहे. या दृष्टिकोनातून सामुदायिक प्रार्थनेचा हा विषय काही पाच आणि दोन मिनिटांमध्ये बोलण्यासारखा नाहीये. अनेक अंगांनी, अनेक विविध उपांगांनी त्याची महती, प्रार्थनेचं महत्व आपल्या इथेच आदरणीय गुरुवर्य श्रीराम महाराजांसारखी विद्वत्त व्यक्ती आणि आज त्यांचं ऐकायला मला यायचं होतं, प्रार्थना हे निमित्तच होतं, परंतु तो योग आधी पुढीकडे जुळून येईल. प्रार्थनेच्या माध्यमातून आज आपल्या इथे येण्याचा योग आला. प्रार्थना हा विषय माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न झाला. काही चुकलं असल्यास क्षमस्व. या प्रार्थनेविषयीचे दोन शब्द याच ठिकाणी त्या गुरुदेवाच्या चरणी अर्पण करतो. जय.